नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे सोन्या चांदीचे भाव या ठिकाणी पडलेले आहेत. खूप म्हणजे सोनं स्वस्त झालं असे म्हणू शकता तुम्ही या ठिकाणी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, सोन्याबद्दल पूर्ण महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अन्यथा या ठिकाणी अर्धवट माहिती भेटून जाईल. ठीक आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करून टाका. आणि आपलं यूट्यूब चॅनल गव्हर्नमेंट योजनेसाठी खूप फेमस आहे. म्हणजे कसं, एक शिंदे सरकार आणि मोदी सरकार जे योजना काढतात, राज्य सरकार आणि केंद्र सरकार, ते प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीम आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहते. आणि गव्हर्नमेंट स्कीमचा लाभ घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आताच आणि बेल आयकॉन ऑन करून टाका, जेणेकरून एकही सरकारी स्कीम तुमच्यापासून वंचित राहणार नाही. ठीक आहे, म्हणून चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे बघा, सोनं स्वस्त झालेलं आहे. सोन्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. ठीक आहे, आता काही तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमचं प्रेम या ठिकाणी सक्सेस होणार आहे, सोनं स्वस्त होणार आहे. आणि मी स्वतः वाचून तुम्हाला या ठिकाणी माहिती समजून सांगणार आहे. ठीक आहे, तुम्ही सुद्धा बघू शकता. ठीक आहे, तर कसं आहे, सोनं हा सर्वांच्या आवडीचा विषय आहे, सर्वांचा फेवरेट आहे, कारण सोना धातू काही खराब होत नाही. ठीक आहे, तर हे बघा, समोर संपूर्ण मी भाव सांगणार आहे, काय भाव आहे काय नाही, कोण्या ठिकाणी काय भाव आहे, मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. फक्त व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, चला तर माझ्या कम्प्युटरवरती आपण आलेलो आहे ठिकाणी. आता माझ्या कम्प्युटरवरती मी तुम्हाला तिथे सांगत आहे. बघा, गणेश उत्सवाच्या चांदीच्या दरामध्ये मोठी घसरण झालेली आहे, जाणून घ्यायचे दर. नमस्कार आता मित्रांनो, ठीक आहे, तर आता आपण माहिती घेऊया. सध्या सोन्याची किमती घसरण बघा. सध्या बाजारामध्ये 24 कॅरेट सोन्याचा भाव हा 739 रुपयाने कमी झाला आहे. किती? 739. मित्रांनो, कोणी कोणाला 1 रुपये देत नाही आणि या ठिकाणी 739 रुपयांना भाव कमी झाला आहे, म्हणजे बघू शकता तुम्ही. ठीक आहे, आता व्हिडिओ पूर्ण बघून घ्या तरच तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल बरं का, कुठं काय भाव मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. आता याआधी 10 ग्रामचा भाव हा 71,931 रुपये होता, तो आता 71,900 रुपये प्रति 10 ग्रामवर आला आहे. म्हणजे बापरे बाप, याचा अर्थ सोन्याची किंमत 71,000 रुपयावर स्थिरावलेली आहे. बरोबर, म्हणजे 71,000 रुपयावर सोन्याची किंमत या ठिकाणी आलेली आहे. गॅस सिलेंडर नियमामध्ये बदल झालेला आहे, ते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बनवलं आहे. ठीक आहे, आता मित्रांनो 999 शुद्धरित्या चांदीची किंमत देखील घटली असून ती 80,882 रुपये प्रति किलो झाली आहे. म्हणजे मागच्या दिवसाच्या तुलनेत ही किंमत किती रुपयांनी कमी झालेली आहे? 2 म्हणजे 2,500 रुपयानं, 2,456, 2,500 रुपयानं किंमत कमी झालेली आहे चांदीची सुद्धा. आता बघू शकता सोन्याच्या विविध शुद्धतेनुसार किमती काय काय आहे बघा. आता 24 कॅरेट म्हणजे एकदम पॉवरफुल आहे. आता 24 कॅरेट म्हणजे 999 शुद्धता, म्हणजे प्युअर 24 कॅरेट म्हणजे एवढं हे असते, पातळ असते, तुम्ही जर त्याला हातानं वाकवलं, म्हणजे समजा 24 कॅरेटची तुमच्यावर सोन्याची अंगठी आहे, ती अंगठी तुम्ही हातानं वाकवू शकता, तोडू शकता, एवढं पातळ असतं 24 कॅरेट, प्युअर गोल्ड म्हणतात त्याला. म्हणजे मी जर तुम्हाला सोन्याचं कडं दिलं, ठीक आहे, तर 24 कॅरेटचं सोन्याचं कडं तुम्ही वाकवू शकता, तोडून तोडून तोडाबोडा करू शकता, एवढं पातळ असतं. ठीक आहे, आता हे बघ काय म्हटलं, असलेले 71,192 रुपये एवढी याची काय आहे 24 कॅरेटची किंमत या ठिकाणी आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी 70,900 प्रति 10 ग्राम एवढी आहे या ठिकाणी, 70च्या आसपासच. तर 22 कॅरेटचं बघूया आता. 22 कॅरेट म्हणजे 916 शुद्धता. 22 कॅरेट थोडंसं कडक असतं, त्यामध्ये बाकी धातूसुद्धा मिश्र केले असतात, तर त्याची किंमत 65,000वर आहे या ठिकाणी, थोडीशी कमी आहे, 65,212. ठीक आहे. आता 10 ग्राम एवढी आहे. तर आता तुम्ही बघू शकता 18 कॅरेट म्हणजे त्याच्यामध्ये असं 750 म्हणजे आणखी मिक्स, तर थोडं स्वस्त बी आहे ते. आता 18 ग्रामवाला पहा, याची किंमत आहे 53,394, 53,394 रुपये याची किंमत आहे. बाप रे बाप. नंतर या ठिकाणी बघू शकता 10 ग्राम आहे आणि त्यानंतर 14 कॅरेट आणि त्यानंतर 14 कॅरेट 558 शुद्धता असलेल्या सोन्याची किंमत या ठिकाणी 14 कॅरेट म्हणजे सर्वात खालचं लोअर क्लास सोनं म्हणू शकतो आपण. 14 कॅरेटची 558 शुद्धता आहे असलेल्या या ठिकाणी सोन्याची किंमत किती आहे? 41,000 प्रति 10 ग्राम आहे. म्हणजे 10 ग्राम 41,000 रुपये द्या, 10 ग्रामची वस्तू घ्या, म्हणजे किती कठीण आहे बापरे. 20 ग्रामची असली तर 82, बापरे बाप. तर बघा अशा प्रकारे आपण माहिती बघितलेली आहे. ही माहिती तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी ही माहिती पेस्ट केलेली आहे, तुम्ही वाचू शकता सगळं. ठीक आहे. आणि काही पण अडचण असली नक्कीच विचारा, मी तुमच्या घरपोच सोनं आणून देतो. हां, काहीच काळजी करू नका, फक्त मला कमेंटमध्ये तुम्ही तुमच्या अडचणी विचारा. ठीक आहे. तर बघा मला माफ करा, काही गंमत काही बोललो असेल तर मनोरंजन बाबतीत, मनोरंजन म्हणून मी तुम्हाला हसवण्यासाठी या ठिकाणी थोडंफार कॉमेडी बोललेलो आहे. तर मित्रांनो गव्हर्नमेंट स्कीमसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. आपण भेटूया नवीन योजनेसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.